नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 121 वर्षानंतर शनिदेव चांदीचे पाय धारण करतील. कुंभ राशीबद्दल 8 मोठे भाकीत. मी तुम्हाला सांगते की वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 121 वर्षानंतर शनिदेव राशी बदलून चांदीच्या पायावर चालतील. त्यामुळे सर्व 12च्या 12 राशींवर त्याचा परिणाम होईल. पण मित्रांनो, कुंभ राशींच्या लोकांवर याचा खूप प्रभाव पडणार आहे. कुंभ राशीच्या लोकांवर शनिदेव आपला विशेष आशीर्वाद देणार आहेत. तर जेव्हा शनी कुंभ राशीतून बाहेर पडून मीन राशीत प्रवेश करेल तेव्हा कुंभ राशीच्या लोकांसाठी भाग्याची दारे उघडतील. तर या काळात शनिदेवाच्या कृपेने तुमच्या 121 वर्षानंतर 29 मार्च 2025 रोजी जेव्हा शनिदेव आपली राशी बदलतील तेव्हा ते चांदीचे पाय धारण करतील. ही स्थिती 2027 पर्यंत राहील. कुंभ राशीला या स्थितीचा सर्वाधिक फायदा होईल. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाचे विशेष स्थान आहे. शनीला क्रूर ग्रह म्हणतात. ज्योतिषशास्त्रात शनीचा राशी बदल खूप महत्त्वाचा मानला जातो. सध्या शनी कुंभ राशीत आहे. 29 मार्च 2025 रोजी जेव्हा शनी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करेल, जेव्हा शनी आपली राशी बदलतो तेव्हा तो एक किंवा दुसरी स्थिती गृहीत धरतो. शनीला 4 पाय आहेत. पहिला सोन्याचा, दुसरा चांदीचा, तिसरा तांब्याचा आणि चौथा लोखंडाचा. तर जेव्हा शनीच्या राशी बदलाच्या वेळी चंद्र हा शनीपासून दुसऱ्या, पाचव्या आणि नवव्या भावात असेल तेव्हा शनी चांदीच्या चरणात फिरेल असा समज आहे. 29 मार्च 2025 रोजी शनीने आपली राशी बदलली तर तो चांदीच्या पायात फिरेल. ही स्थिती 2027 पर्यंत राहील. या स्थितीमुळे कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात फक्त आनंदच येईल. या दिवसात कुंभ राशीच्या लोकांवर शनिदेवाची कृपा राहील. आपणा सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ तुम्हा सर्व कुंभ राशीच्या लोकांसाठी खास असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी न्यायाची देवता शनिदेव महाराजांचा जय जयकार करा आणि आपल्या Life Predictor या चॅनलला सबस्क्राईब करा. भगवान शनिदेवाचा आशीर्वाद सदैव तुम्हा सर्वांवर राहो असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर कुंभ राशीचे पहिले भविष्य सांगते. मार्च 2025 मध्ये जेव्हा शनिदेव कुंभ राशीला सोडून मीन राशीत प्रवेश करतील तेव्हा ते त्यांचे चांदीचे पाऊल ठेवतील. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांना याचा विशेष फायदा होईल. या काळात तुम्हाला आर्थिक क्षेत्रात यश मिळेल. यावेळी तुमचा पैसा प्रवाह सुरळीत राहील.
जे काही काम तुमचं पैशांशिवाय बाकी होतं ते काम पूर्ण होईल. तसेच 29 मार्च 2025 पासून शनीचे चांदीचे पाय धारण करणे तुमच्यासाठी खूप चांगले राहील. यामुळे तुम्हाला तुमच्या आर्थिक स्थितीत कमालीची सुधारणा दिसेल. जर तुम्ही कोणत्याही कामात यश मिळवण्याचा प्रयत्न करत असाल तर मार्च 2025 मध्ये तुमचे काम पूर्ण होईल. त्यामुळे तुमच्या घरात आनंदाचे वातावरण राहील. तुम्ही तणावमुक्त जीवन जगाल. तसेच तुमच्या व्यवसायाबाबत तुमच्या मनात ज्या काही अडचणी येत होत्या त्या अडचणी आता संपतील. शनिदेवाच्या कृपेने मार्च 2025 हा महिना तुमच्यासाठी तुमच्या आर्थिक क्षेत्रात अनेक दरवाजे उघडेल. तसेच जर तुम्ही तुमच्या भविष्यासाठी अनेक महिन्यांपासून मोठी योजना बनवत असाल तर या काळात केलेले प्रयत्न यशस्वी होतील. देवाच्या कृपेने मार्च 2025 मध्ये शनिदेवाच्या कृपेने तुम्ही हाती घेतलेले काम कोणत्याही व्यत्ययाशिवाय पूर्ण होईल. तुम्हाला तुमच्या कोणत्याही व्यत्ययाशिवाय कामे पूर्ण होताना दिसतील. तुम्हाला तुमच्या सर्व प्रयत्नांमध्ये यश मिळेल. तुम्हाला फक्त मेहनत सोडायची नाही. तसेच शनिदेवाच्या कृपेने तुम्हाला 2025च्या महिन्यात व्यवसायात आर्थिक लाभ होतील. भागीदारीतही काही नवीन करण्याचा विचार करत असाल तर ही वेळ तुमच्यासाठी योग्य नाही. नीट ऐका, योग्य नाही. हा तुमचा विचार नक्कीच बदला. यावेळी तुमचा बँक बॅलन्स वाढेल. तुम्ही तुमच्या कामाशी एकनिष्ठ राहाल. कुंभ राशीचे लोक जे शेअर मार्केट फील्डशी जोडलेले आहेत त्यांना पैसे कमवण्याची चांगली संधी मिळेल. तुम्हाला वेळेत चांगली नोकरीही मिळू शकते. शनिदेवाच्या कृपेने तुम्हाला तुमच्या मित्रांकडून मोठी मदत देखील मिळू शकते, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तसेच ज्या महिलांना नोकरी आणि व्यवसायात रस वाढवायचा आहे त्यांच्यासाठी हा काळ खूप खास असेल. त्यांच्या इच्छेनुसार त्यांना त्यांच्या प्रयत्नात नक्कीच यश मिळेल. असे म्हणणे चुकीचे नाही की शनीचे चांदीचे पाऊल धारण केल्यामुळे तुम्हाला विशेष लाभ मिळतो. कुंभ राशीचे दुसरे भविष्य. मार्च 2025 मध्ये न्यायप्रिय देवता शनिदेव चांदीच्या पायावर चालण्यास सुरुवात करतील तेव्हा तुमचे करिअर खूप चांगले परिणाम जाणार आहे. यावेळी शनिदेव प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देतील. यावेळी तुम्ही तुमच्या करिअर आणि व्यावसायिक जीवनाकडे अधिक लक्ष देणार आहात. तुमचे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. तसेच शनीच्या कृपेने मार्च 2025 हा महिना तुमच्यासाठी राजयोगापेक्षा कमी नाही. शनिदेव तुम्हाला प्रत्येक कामात साथ देतील, ज्यामुळे तुमचा बॉस तुमची खूप प्रशंसा करेल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिमा कायम राहील.
तुमचे नाव जवळपास सर्वत्र राहील. तसेच तुमच्या पैशात देखील अनपेक्षित वाढ होईल. मार्च 2025 पासून शनिदेवाच्या कृपेने तुमचा मानसन्मान वाढेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात थोडी मेहनत करावी लागेलच, तरच त्यांना अपेक्षित परिणाम मिळेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ खूप फलदायी ठरू शकतो. तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. 29 मार्च 2025 रोजी जेव्हा शनी मीन राशीत प्रवेश करेल आणि चांदीचे पाय धारण करेल तेव्हा तुमच्या पगारात अचानक वाढ होऊ शकते. तुम्हाला कोणताही निकाल हवा असेल असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की जेव्हा शनिदेव चांदीचे पाय परिधान करतील तेव्हापासून ती वेळ तुमच्यासाठी खूप चांगली राहील. शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमच्या करिअरमध्ये प्रगती प्राप्त होईल. तसेच जे व्यापारी आहेत त्यांच्यासाठी हा काळ अतिशय अनुकूल आहे. त्यांच्या व्यवसायात देशभर आणि परदेशात त्यांचा व्यवसाय विस्तारेल. त्यांना मोठा नफा देखील मिळेल. त्यांना प्रत्येक प्रयत्नात यश मिळेल. तसेच या काळात शनी तुमच्यावर खूप कृपा करणार आहे. जे लोक व्यवसायाशी संबंधित आहेत त्यांना या मार्च 2025 मध्ये भरपूर पैसे मिळतील. तुम्ही कोणत्याही नवीन कंपनीत काम सुरू करण्याचा किंवा कोणत्याही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर तुम्ही कोणत्याही प्रकारची जोखीम घेऊ शकता. नीट ऐका, जोखीम घेऊ शकता. नशीब तुम्हाला नक्कीच साथ देईल आणि तुम्हाला प्रत्येक प्रयत्नात नक्कीच यश मिळेल. मार्च 2025 मध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत अधिक आनंदाने वेळ घालवाल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक तणावापासून खूप आराम मिळेल. त्याचवेळी मार्चच्या मध्यभागी देखील तुमच्यासाठी चांगला असेल. त्याचवेळी शनिदेवाच्या कृपेने मार्चमध्ये सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांच्या पगारात लक्षणीय वाढ होऊ शकते. असं म्हटल्यास वावगे ठरणार नाही की मार्च 2025 हा महिना करिअरच्या दृष्टिकोनातूनही खूप चांगले परिणाम आणणार आहे. कुंभ राशीचे तिसरे भविष्य. मार्चची सुरुवात महिलांसाठी देखील आनंददायी असेल. महिला कोणत्याही अडथळ्याशिवाय स्वतःचे काम सुरू करू शकतात. 29 मार्च पासून शनिदेवाच्या शुभदृष्टीमुळे तुम्हाला तुमच्या कुटुंबियांकडूनही खूप सहकार्य मिळेल. जर तुम्ही पैसे कमवत असाल तर ते योग्य दिशेने गुंतवण्यावर तसेच बचत करण्यावर भर द्या. तसेच जर आपण तुमच्या प्रेम आणि वैवाहिक जीवनाबद्दल बोललो तर मार्च 2025 देखील तुमच्यासाठी शुभ असेल. 29 मार्च रोजी शनिदेवाच्या कृपेने तुम्हाला तुमच्या मुलांकडून काही चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. तसेच सूर्याचा पुत्र शनीच्या कृपेने तुमचे जीवन चांगले होणार आहे. तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधात तुम्हाला ज्या काही समस्या येत आहेत तुमच्या त्या अडचणी संपतील आणि तुमच्या वैवाहिक नात्यात गोडवा येईल.
तसेच भावाभावांमध्येही होणारे भांडण निर्माण होत असेल त्यांच्या अडचणी संपतील. भावांमधले प्रेम वाढेल. भाऊ बहिणीचे नाते अधिक घट्ट होतील. जर आपण प्रेम kundli नुसार याबद्दल बोललो तर यावेळी तुम्हाला प्रेमाची सुंदर अनुभूती कळेल. तुमचा परिवार तुम्हाला खूप पाठिंबा देईल, ज्यामुळे तुमचा प्रेमविवाह देखील या वेळेत होऊ शकतो. पण तुम्हाला यासाठी प्रयत्न करावे लागतील. असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही की मार्च 2025 हा महिना कुंभ राशीच्या लोकांसाठी खूपच चांगला परिणाम देणारा आहे. कुंभ राशीचे चौथे भविष्य. मार्च 2025 मध्ये कुंभ राशीच्या लोकांना तुमच्या घरगुती जीवनातही चांगले परिणाम मिळतील. शनिदेवाचे चांदीचे पाय धारण करणे तुमच्यासाठी खूप चांगले राहील, ज्यामुळे तुमचे कौटुंबिक जीवन पूर्वीपेक्षा चांगले होईल. तुम्ही एकमेकांचा आदर कराल. ते प्रेम जोडपे यावेळी लग्न करण्याचा निर्णय घेतील. यामुळे तुमचे कुटुंबही तुम्हाला साथ देईल. तुमच्या जोडीदाराशी जवळीक वाढेल. तुमचे नाते मजबूत होईल आणि तुम्ही एकमेकांना चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकाल. मार्च ते 12 मे या कालावधीत तुम्हाला मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळेल. तुम्ही तुमच्या घरच्यांनाही चांगले सांभाळाल. तुमच्या मुलांकडून चांगली बातमी ऐकू येईल. जे स्वतःची कार, घर किंवा एखादा प्लॉट खरेदी करू पाहत आहेत, यावेळी शनिदेवाच्या शुभदर्शनामुळे त्यांचे हे स्वप्न देखील पूर्ण होऊ शकते. तुम्हाला तुमच्या जमिनीचा, इमारतीचा फायदा होईल. गेल्या काही महिन्यात केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा मिळेल. तुमच्या घरात काही शुभ कार्य घडतील. तसेच वधूवर शोधणाऱ्या लोकांच्या इच्छा देखील यावेळी पूर्ण होतील. घरात लग्न ठरेल, ज्यामुळे तुमच्या घरात आनंद येईल. तसेच तुमच्या कुटुंबात अनेक दिवसापासून सुरू असलेले प्रॉब्लेम देखील संपतील. तुमच्या मागील वेळेच्या तुलनेत ही वेळ देखील खूपच छान असेल. शनिदेवाच्या शुभदृष्टीमुळे तुमचे कोर्टात जे काही खटले प्रलंबित आहेत त्यात तुम्हाला विजय मिळेल. कुंभ राशीचे पाचवे भविष्य. शिक्षण क्षेत्राशी संबंधित असलेल्या कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप चांगला परिणाम देणार आहे. शनीच्या शुभ राशीमुळे तुमच्या आयुष्यात प्रगतीचे मार्ग खुले होणार आहेत. तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकता. ज्यांचे दीर्घकाळापासून उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याचे स्वप्न आहे त्यांचे स्वप्न या दिवसात पूर्ण होऊ शकते. तुम्ही तुमच्या आयुष्यावर ताबा मिळवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करा. हा काळ तुमच्यासाठी चांगला परिणाम देईल. जर तुम्हाला योग्य शिक्षण घेण्यासाठी मोठ्या महाविद्यालयात प्रवेश घ्यायचा असेल तर तुमचे हे देखील स्वप्न पूर्ण होऊ शकतं. शनिदेवाच्या शुभदृष्टीमुळे मार्च 2025 हा शैक्षणिक क्षेत्राशी निगडित लोकांसाठी खूप चांगला राहील.
कुंभ राशीचे सहावे भविष्य. मार्च 2025 मध्ये जेव्हा शनिदेव चांदीचे पाय धारण करतील तेव्हा तुमची काही मोठे स्वप्न पूर्ण होऊ शकतात. शनिदेवाच्या कृपेने जर तुम्ही नवीन कार घेण्याचा विचार करत असाल तर तुमचे स्वप्न पूर्ण होईल. जर तुम्ही घर घेण्याचा विचार करत असाल तर मार्च 2025 ते जुलै पर्यंतच्या तुमच्या प्रयत्नाने यश मिळू शकते आणि शनीच्या शुभ प्रभावामुळे तुम्हाला लाभ होईल. यावेळी कार आणि घर घेण्याचे स्वप्न देखील पूर्ण होऊ शकते. नोकरी करत असताना नवीन काळात तुम्हाला तुमची बोलण्याची पद्धत बदलावी लागेल, जेणेकरून कार्यालयातील संबंध चांगले राहतील आणि विशेषतः अधिकाऱ्यांशी बोलताना तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागेल. कुंभ राशीचे सातवे भविष्य. मार्च 2025 नंतर कुंभ राशीच्या लोकांसाठी आरोग्याच्या दृष्टिकोनातून काळ खूपच चांगला असेल. तुम्ही तुमच्या शरीराची खूप काळजी घ्याल. तुम्हाला तुमच्या आरोग्याचा मोठा फायदा होईल. तुम्ही आनंदी राहाल आणि तुम्ही तुमचा वेळ मजेत घालवाल. यावेळी शनिदेवाची कृपा तुमच्यावर राहील, ज्यामुळे तुमचे आरोग्य उत्तम राहील. तुमचे मन अध्यात्माच्या मार्गावर जाईल. तुमच्या मनात पवित्र विचार निर्माण होतील. तुमचे मन धार्मिक कार्यात व्यस्त राहील. यावेळी तुम्ही कुठेतरी पूजेशी संबंधित कार्यक्रमात सहभागी व्हाल. तुम्ही परोपकारातून खूप खर्च कराल आणि गरिबांनाही मदत कराल. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला काही चांगल्या बातम्या ऐकायला मिळणार आहे. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील, ज्यामुळे उत्साह कायम राहील. गर्भवती महिलांनी विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. तुम्ही नेहमी स्वतःची वेळोवेळी तपासणी करून घ्यावी, जेणेकरून तुम्हाला आरोग्याशी संबंधित कोणत्याही समस्यांना सामोरे जावे लागणार नाही. तरुणांनी मानसिक तणाव दूर करण्यासाठी योगासने आणि ध्यान करणे आवश्यक आहे. कामासोबतच तुमचे आरोग्य चांगले राहण्यासाठी तुम्हाला विश्रांतीचीही गरज आहे. कुंभ राशीचे आठवे भविष्य. जेव्हा शनिदेव कुंभ राशी सोडून मीन राशीत प्रवेश करतील आणि चांदीचे पाय धारण करतील तेव्हा तुम्हाला या काळात भरपूर लाभ मिळतील. यावेळी शनिदेवाची कृपा तुमच्यावर असेल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल. एकामागून एक प्रगतीचे मार्ग तुमच्यासाठी खुले होणार आहेत. तसेच पती पत्नीमध्ये ज्या काही समस्या होत्या त्या समस्या संपतील. जे लोक बऱ्याच वेळ वधूवर शोधण्यात व्यस्त होते, आता शनिदेवाच्या कृपेने त्यांचे स्वप्न पूर्ण होणार आहे. तसेच मी तुम्हाला सांगते की जे स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहे आता त्यांना त्यांच्या प्रयत्नानुसार चांगले यश मिळेल. त्यांच्या जीवनात आनंद येईल आणि त्यांचा व्यवसाय परदेशात वाढेल. त्यांचा व्यवसाय खूप प्रगती करेल. आरोग्याबद्दल बोलायचं झालं तर तुमचे आरोग्यही चांगले राहील. बेरोजगारांना रोजगार मिळतील. शनिदेवाच्या कृपेने तुम्ही जे काही न्यायालयीन खटले चालवले आहेत त्या खटल्यात तुमचा विजय होईल आणि तुम्ही नियमानुसार सत्याच्या पाठीशी राहाल.
मग असे म्हटल्याने वावगे ठरणार नाही की शनिदेवाचे चांदीचे पाय धारण करणे तुमच्यासाठी चांगले राहील. तर कुंभ राशींच्या जातकांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा. माहिती आवडल्यास कृपया कमेंट बॉक्समध्ये अगदी खऱ्या मनाने जय शनिदेव महाराज असे लिहायला विसरू नका. सर्व कुंभ राशीच्या लोकांना सूर्यपुत्र शनिदेवाचा आशीर्वाद नेहमीच पाठीशी राहावा. तर हा व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.